नमस्कार. सगळ्या जागरूक मतदारांना उत्सुकता निवडणुकीची असते. ग्रामीण भागातला एक महत्त्वाचा असणारं एक त्रिसूत्रीमधला असणारं ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागातल्या एक होतकरू तरुणांना एक वेगळी संधी राजकारणामध्ये असते आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या पक्षाकडून वेगवेगळ्या चिन्हावर वेगवेगळ्या पद्धतीने निवडणूक लढवत असताना आपलं नशीब आजवण्याचा प्रयत्न करत असतात. आज आपण कळंब तालुक्यातील वेगवेगळ्या पंचायत समिती गणामधल्या निवडणुका कशा पद्धतीने असणार आहे आणि कोण कुठल्या गणामधून निवडणुकीसाठी उभारलेला आहे आणि त्या माध्यमातून कशा प्रकारे ते त्या गटातून गणातून आपली उमेदवारी दाखल केल्यानंतर प्रचार यंत्रणा कशा प्रकारे राबवली आहे याच्यावर आपण आजच्या भागामध्ये भाष्य करणार आहोत. पहिल्यांदा आपण पाहूया वेगवेगळ्या गणातून. आपण पहिल्यांदा इटकूर गट या माध्यमातून येणारे दोन गण आहेत, एक मस्सा खंडेश्वरी आणि दुसरा इटकूर गण. हा या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मस्सा खंडेश्वरीमधून मोठ्या प्रमाणात निवडणुकीसाठी नशीब आजमवत आहे ते राजश्री वरपे शिवसेना या पक्षाकडून आणि दुसरे आहे ते तुकाराम थोरात उद्धव सेनेकडून. राजश्री वरपे हा सरपंच होत्या मस्सा खंडेश्वरीच्या आणि मोठ्या प्रमाणात प्रगतीच्या माध्यमातून ग्रामपंचायत सुधारण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला होता आणि ते इच्छुक उमेदवारामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचं नाव चर्चेत होतं आणि शेवटी राजश्री वरपे यांना उमेदवारी भेटले या गणातून. आणि दुसरे उमेदवार आहेत ते तुकाराम थोरात हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून उमेदवारी दाखल केलेली आहे. याप्रमाणे या गणामध्ये दुरंगी लढत आपल्याला पाहायला भेटणार आहे. दुसरा गण आहे तो हसेगाव केज. या हसेगाव केजमधून राणी हरी राऊत उद्धव शिवसेनाकडून आजमावत आहे. इथं OBC महिलेसाठी हा गण सुटलेला आहे आणि त्या माध्यमातून निवडणूक लढवत आहे. त्यानंतर लक्ष्मी तोडकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून या गणामधून निवडणूक लढवत आहेत. त्यानंतरचा तिसरा गण पाहणार होतो डिकसळ. या डिकसळ गणामधून मोठ्या प्रमाणात रंगतदार लढती आपल्याला पाहायला भेटणार आहेत. त्या माध्यमातून नामदेव जाधव माजी सरपंच डिकसळ ग्रामपंचायतचे त्यांनी शिवसेना या गटाकडून शिवसेना उद्धव शिवसेना गटाकडून उमेदवारी दाखल केलेली आहे. आणि दुसरे जे आहेत ते सचिन काळे हे की उपसरपंच असणारे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका अध्यक्ष असणारे सचिन काळे या ठिकाणाहून निवडणूक लढवत आहेत. त्याचप्रमाणे तिसरे जे उमेदवार आहेत ते अभय जाधव हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. अशा माध्यमातून डिकसळ गणामध्ये मोठ्या प्रमाणात चुरस निर्माण झालेले आहे आणि या निवडणुकीमध्ये साधारणतः इथं जास्तीत जास्त लक्ष असणार आहे ते अजित पिंगळे यांनी, कारण की या गटामध्ये आणि गणामध्ये मोठ्या प्रमाणात चुरस निर्माण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात स्वतः अजित पिंगळे यांनी या गटामध्ये आणि गणामध्ये लक्ष दिल्यामुळे इथली लढत रंगतदार लढत येणार आहे आणि इथले निकाल पाहण्यासाठी लोकांची कान आतुरतेने वाट बघत आहेत आणि इथली चुरशीची लढत आपल्याला या गणामधून पाहायला भेटणार आहे. त्यानंतरचा गण आहे तो नायगाव. नायगावमधून मनीषा टेकाळे यांनी उमेदवारी घेतलेली आहे ते भाजपकडून आणि सीमा टेकाळे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून निवडणूक लढवत आहेत. साधारणतः नितीन बंडगर हे वंचित बहुजन आघाडीकडून सुद्धा. नंतरचा गण पाहणार आहोत खामसवाडी गणामधून किरण पाटील हे स्वतः पंचायत समितीचे उमेदवार आहेत. त्यानंतर दुसरे उमेदवार असणारे ते स्वर्णा दयानंद पाटील हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून या गणामधून पंचायत समितीसाठी उमेदवार आहेत. त्यानंतरचे पुढले उमेदवार नितीन बंडगर हे वंचित बहुजन आघाडीकडून पंचायत समितीसाठी उभारलेले उमेदवार आहेत आणि महेंद्र शेळके हे अपक्ष उमेदवार. अशा प्रकारे इथं चौरंगी लढत आपल्याला या गणामध्ये पाहायला भेटणार आहे, खामसवाडी गणामध्ये. त्यानंतरचा गण आहे तो मोहा. या गटामधून साधारणतः मोहा अनुराधा दिघे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून या गणामधून उमेदवारी पंचायत समितीसाठी ही केलेली आहे. त्यानंतर दुसरे उमेदवार आहे ते रत्नमाला दिघे हे शिंदे सेना यांच्याकडून उमेदवारी दाखल केली आहे. अशा प्रकारे दुरंगी लढत या ठिकाणी आहे आणि दोन्ही ठिकाणी पंचायत समिती उमेदवार दिघे असल्यामुळे या भावकीमध्येच मोठ्या प्रमाणात चुरस आपल्याला या पंचायत समिती गणामध्ये पाहायला भेटणार आहे. त्यानंतरचा पुढला जर गण असेल तर येरमाळा गण. या येरमाळा गणमधून साधारणतः उषाताई बारकुल या भाजपकडून उमेदवार आहेत आणि वृषाली राहुल पाटील हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून या गणासाठी पंचायत समिती उमेदवारी दाखल केलेली आहे. त्यानंतरचा पाहणार आहोत आपण गण इटकूर. इटकूर गणामधून रामचंद्र सांगळे यांनी भाजपच्या उमेदवारीच्या माध्यमातून उमेदवारी लढवलेली आहे. त्यानंतर दिनकर क्षीरसागर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून जे की ग्रामपंचायत सदस्य असणारे त्यांनी या ठिकाणाहून उमेदवारी दाखल केलेली आहे. त्यानंतर आत्माराम बिक्कड शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून त्यांनी या गणामधून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि बाळासाहेब कोठावळे पिंपळगावचे असणारे अपक्ष उमेदवार. अशा प्रकारे या ठिकाणी चौरंगी बहुरंगी लढत आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यानंतरचा आपण गण पाहणार आहोत मंगरूळ. या मंगरूळ गणामधून साधारणतः ओपनसाठी सुटलेला, महिला ओपनसाठी सुटलेला हा प्रणिता राहुल चव्हाण, जे की शेळका धानोरा येथील असणारे माजी सरपंच आणि त्यांच्या पत्नी सरपंच आहेत, अशा त्या प्रणिता राहुल चव्हाण ह्या पंचायत समितीमधून निवडणूक लढवत आहेत. आणि शारदा अच्युतराव गायकवाड, जे की भाटशिरपुरेचे सरपंच असणारे, अनेक दिवसापासून भाटशिरपुरा ग्रामपंचायतीवर आपलं प्रभुत्व प्रस्थापित केलेले अच्युतराव गायकवाड यांच्या पत्नी असणाऱ्या त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून या ठिकाणी या मंगरुळ गणामधून उमेदवारी दाखल केलेली आहे. त्यानंतर सुनंदा तौर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी. अशा प्रकारे तिरंगी लढत आपल्याला या गणामध्ये पाहायला भेटणार आहे. त्यानंतरचा गण आहे शिराढोण. या शिराढोण गणामधून गजानन माकुडे हे भाजपच्या माध्यमातून आपला नशीब आजमावत आहेत. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून ज्ञानेश्वर खरबडे, जे की शिराढोणमधले असणारे उमेदवार. त्यानंतर तिसरे कलीम बागवान, जे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाकडून ते माजी पंचायत समिती मेंबर बी होते, असे कलीम बागवान. आणि झेलम शिंपले, जे की अपक्ष उमेदवार आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणामध्ये आघाडी घेणारे झेलम शिंपले या ठिकाणाहून अपक्ष निवडणूक लढवलेल्या आहे. अशा प्रकारे इथं बहुरंगी लढत आपल्याला या शिराढोण गटामध्ये पाहायला भेटणार आहे. त्यानंतरचा गट आहे जवळा खुर्द. या जवळा खुर्द गटामधून मनोज घोगरे, एकुरका येथील सरपंच असणारे मनोज घोगरे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी दाखल केलेले आहे. त्यानंतर शिवसेनेकडून पांडुरंग घोगरे यांनी शिवसेनेकडून उमेदवारी दाखल केलेली आहे. आणि तिसरे उमेदवार आहेत ते साधारणतः या गटात बाप्पा पवार, गुणवंत बाप्पा पवार हे माजी उपसभापती असणारे आणि जवळाचे माजी पंचायत समिती मेंबर आत्ताही आपलं नशीब आजमावत आहेत जवळा खुर्द या गणामधून. अशा प्रकारे इथं तिरंगी लढत आपल्याला या गणामध्ये पाहिलं. तसं पाहिलं तर जवळा खुर्द गणामध्ये अनेक इच्छुक होते, अनेक लोकांनी तयारीसुद्धा केली होती, परंतु ऐनवेळी पक्षाने या प्रमुख तीन उमेदवार आपण पाहिलं असेल, मनोज घोगरे असतील, पांडुरंग घोगरे असतील आणि गुणवंत बाप्पा पवार या तिन्ही वेगवेगळ्या पक्षाकडून तिघेजण उमेदवार आहेत. आणि कशा पद्धतीने इथली लढत रंगतदार होते आणि कोण कोणाच्या पक्षाचं काम करते आणि नाराजी मताच्या माध्यमातून व्यक्त करते किंवा पक्षाचं काम करते ह्याच्यावर इथला निकाल पूर्णपणे अवलंबून आहे. त्यानंतरचा पुढचा गण आपण पाहणार आहोत गौर. गौर गणामधून साधारणतः गौर या गणामध्ये गौरचंच प्रभुत्व मोठ्या प्रमाणात पहिल्यापासून असतं. त्याप्रमाणे यावेळेस उमेदवारीसुद्धा गौरमध्येच भेटलेली आहे. त्यानुसार तात्यासाहेब देशमुख, जे की माजी सरपंच असणारे, या ठिकाणाहून भाजपच्या माध्यमातून आपलं नशीब आजमावतात. श्याम देशमुख हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून या पंचायत समितीचं उमेदवारी दाखल केलेली आहे. त्यानंतर तुषार वाघमारे, जे की तालुका अध्यक्ष असणारे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष असणारे तुषार वाघमारे, बाजार समितीचे संचालक असणारे आणि त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सक्रिय असणारे एक नेते असणारे तुषार वाघमारे यांना या ठिकाणी आणि बालाजी भातलवंडे यांनी अपक्ष या गणामधून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्या माध्यमातून ते सुद्धा आपलं नशीब या गौर गणामधून आजमावत आहे. त्यानंतरचा गण पाहणार आहोत चोराखळी. या चोराखळी गणामधून अलका खुने हे भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर दुसरे उमेदवार आहेत शिल्पा भगवान ओव्हाळ हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून या गणामधून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्रिशाला खुने हे वंचित बहुजन आघाडी या माध्यमातून इथं निवडणूक लढवत आहे आणि त्या माध्यमातून या गणामधून या प्रकारे लढत आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यानंतरची गण आहे रांजणी. या रांजणी गणामधून साधारणतः मनीषा देशमुख इथंसुद्धा उमेदवारी देताना मनीषा लक्ष्मण देशमुख यांना शिवसेनेकडून उमेदवारी दिली. मनीषा लक्ष्मण देशमुख हे बाजार समितीचे माजी उपसभापती असणारे आणि राष्ट्रवादी राणादादा यांचे निष्ठावंत कार्यकर्ते असणारे, परंतु ऐनवेळी त्यांनी शिवसेना या पक्षाकडून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून ते निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर जे दुसरे उमेदवार जे आहेत यात योगेश्वरी पवार हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून या गणाची निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर प्रतीक्षा साळुंके राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाकडून या गणामधून निवड आणि शबाना शेख वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपलं नशीब आजमावत आहेत पंचायत समितीमध्ये. आणि देवळाली, शेवटचा देवळाली गट, या ठिकाणच्या गटामधून उमाकांत येडके उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून या गणाची निवडणूक लढवत आहेत पंचायत समिती सदस्यासाठी. दुसरे उमेदवार आहेत ते सचिन येडके. सचिन येडके हे शिवसेना या पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत आणि तिसरे उमेदवार आहेत बालाजी वाघमारे हे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार दाखल. या ठिकाणी तिरंगी लढत आहे. उमाकांत येडके असतील, सचिन येडके असतील आणि बालाजी वाघमारे असतील. अशा पद्धतीने कळंब तालुक्याच्या ज्या 16 पंचायत समिती गणाच्या उमेदवारी कशा पद्धतीने असतात याच्यावर आपण या भागामध्ये भाष्य केलेलं आहे. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमच्या काही सूचना असतील तर आम्हाला तुमच्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा आणि त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला वेगवेगळी माहिती वेगळ्या वेगळ्या माध्यमातून किंवा एक तुम्हाला सोशल मीडियाच्या किंवा आमच्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिली जाईल. धन्यवाद.